नमस्कार, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. श्रावण महिना चालू झाला की श्रावण महिन्यामध्ये उपवास तापवासाची सुरुवात होत असते. श्रावण महिन्यातल्या श्रावणी सोमवाराला विशेष असं महत्त्व प्राप्त झालेलं असतं. या सोमवारला आपण इथे कांदा लसूण घालत नाही किंवा सात्विक अशी थाळी उपवास सोडण्यासाठी बनवली जाते. तर आज आपण अगदी कमी वेळेत आणि मराठमोळी पद्धतीने कांदा लसूण न घालता एकदम साध्या सोप्या पद्धतीने सात्विक थाळी ते बघणार आहे. तर चला कोणताही वेळ न घेता पटकन आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. सगळ्यात पहिलं ते आपण शेवग्याची आमटी बनवून घेणार आहे. शेवगा हा आपल्या आरोग्यासाठी, सांधेवातासाठी, डोळ्यांसाठी शेवगा अत्यंत गुणकारक असतो. तर कांदा लसूण न घालता शेवग्याची आमटी कशी बनवायची हे सगळ्यात पहिलं बघूया. तर इथे मी शेवगा असे छोटे छोटे बोटा इतके आपले इथे तुकडे करून घेतलेले, पाण्यामध्ये घालून ठेवायचं. त्यानंतर ना मसाला इथे बनवून घेणार आहे. टोमॅटो घेतलेले, आलं घेतलेले, हिरव्या मिरच्या, खोबरं, कढीपत्ता, कोथिंबीरचे डे देठ जे असतात ते घेतलेले, बेडगी मिरची, धने घेतलेले, जिरे घेतलेले, बडीशेप घेतलेली, फुटाणा डाळ घेतलेली आहे, थोडीशी बडीशेप घेतलेली आहे आणि पांढरे तीळ असतात ना ते पांढरे तीळ आपल्याला यामध्ये घालायचा. हा सगळा कोरडा मसाला आपल्याला इथे बारीक गॅसवरती चांगला इथे भाजून घ्यायचा. खोबरंसुद्धा हलकंसं असं सोनेरी कलर येईपर्यंत तेल न घालताच इथे आपल्याला भाजून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला इथे दोन टोमॅटो चिरून घेतलेले, आलं घेतलेले, हिरव्या मिरच्या घेतलेले आणि कोथिंबीरच्या पाठीमागचे ते देठ असतात ना ते देठ आपल्याला यामध्ये घालायचं. थोडंसं तेल घालायचं, मीठ आपल्याला थोडंसं यामध्ये घालून घ्यायचं आणि टोमॅटो आपल्याला चांगला तेलामध्ये शिजून घ्यायचा. टोमॅटो आपण थंड करायला ठेवलेला आहे, तोपर्यंत कोरडा मसाला जो आहे तो खोबरं घालून सगळं आपल्याला एकत्र अशी बारीक पावडर करून घ्यायची. त्यानंतर आपल्याला यामध्ये जो ओला मसाला म्हणजे जो आपण टोमॅटो परतून घेतलेला आहे तो यामध्ये घालून घ्यायचा. शक्य वाटलं तरच यामध्ये पाणी घालायचं आणि जर वाटलं की पाणी घालण्याची आवश्यकता नाही तर पाणी नाही घातलं तरी चालेल. तर थोडंसं मी पाणी घालून परत एकदा वाटून घेतलेलं आहे. बारीक असं आपल्याला हे वाटण वाटून घ्यायचं आहे. तर इथे झालं आपलं वाटण बनवून तयार. त्यानंतर ना कढईमध्ये एक पळीभर तेल आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं. जिरी मोहरी घातली की त्यामध्ये आपल्याला लाल तिखट घालायचं आणि गॅस या स्टेजला आपल्याला बंद करायचा. केलेला वाटण आपल्याला यामध्ये घालायचं, हळद घालायची. त्यानंतर आपल्याला गरम मसाला घालायचा आहे, धने पावडर घालायची, थोडासा हिंग घालायचा आणि जो आपला मिक्स मसाला घरगुती बनवलेला असतो तो यामध्ये घालून घ्यायचा. बारीक चिरलेली कोथिंबीर, कढीपत्ता घालायचा. थोडंसं पाणी घालून आपल्याला मसाला चांगला हलवून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला यामध्ये शेवग्याच्या जे शेंगांचे आपण काप करून घेतलेले तुकडे ते यामध्ये घालून व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि झाकण ठेवून आपल्याला दोन चार मिनटं तेल सुटेपर्यंत मसाला इथे चांगला परतून घ्यायचा. त्यानंतर ना त्यामध्ये आपल्याला कोमट पाणी घालायचं. शक्यतो कोमट पाणी घातल्यामुळे भाजीची जी चव असते ना ती चांगली लागते. चवीप्रमाणे मीठ घालून व्यवस्थित आपल्याला कालवण हलवून घ्यायचं. हलवल्याच्या नंतर ना एक उकळी काढून घ्यायची. उकळी आली की गॅस बारीक करून झाकण ठेवायचं. अगदी दहा पंधरा मिनिटात शेवगा व्यवस्थित शिजला जातो. दहा पंधरा मिनिटानंतर ना तुम्ही इथे बघू शकताय छान अशी तरी आलेली आणि इथे झालं आपल्याला शेवग्याची आमटीच म्हणजे शेवग्याचा रस्सा म्हणा, कालवण म्हणा बनवून तयार झालेला आहे. त्यानंतर ना आपल्याला इथे बटाट्याची पिवळी भाजी बनवून घ्यायची. बटाटे मी इथे उकडून घेतलेले. थोडेसे बटाटे ना आपल्याला कचवट उकडायचे, म्हणजे सुरीने आपल्याला त्याचे काप असे करता येतात. सुरीने काप केल्यामुळे काय होतं, भाजी चिकट होत नाही. त्यानंतर ना कढईमध्ये तेल घालायचं, जिरी मोहरी घालायची, हिरव्या मिरच्या, जिरे आणि आल्याचा ठेचा आपल्याला यामध्ये घालायचा, परतून घ्यायचा, कढीपत्ता घालायचा, हळद हिंग घालायचं, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि सुक्कं खोबरं मी इथे किसून घेतलं होतं ते आपल्याला थोडंसं यामध्ये घालून हे दोन मिनिटभर चांगलं परतून घ्यायचं. त्यानंतर ना बटाटे आपल्याला यामध्ये घालायचा आहे. आता मी नेहमी या पद्धतीने भाजी का बनवते, कारण बटाट्याची भाजी ना अशी चिकट होते जास्त बटाटा जर फोडला तर, पण या पद्धतीने केला ना तो व्यवस्थित परतला पण जातो आणि खायला पण छान लागतो. मीठ घालून हलवून घ्यायचं. दोन तीन मिनटं झाकण ठेवून भाजी चांगली वाफेवरती परतून घ्यायची. बघू शकताय पिवळी रंजन अशी आपली इथे बटाट्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. कांदा लसूण आपण काहीही वापरलेला नाही आहे. आळूच्या पानांच्या वड्या इथे बनवून घेणार आहे. श्रावणी महिन्यात जेव्हा आपला सोमवार असतो, सोमवारचा उपवास सोडण्यासाठी मेथीच्या भाजीला आणि आळूवडीला, कढीला फार महत्त्व असतं. तर इथे मी ओवा घेतला आहे, पांढरे तीळ घेतलेले आहे, बेसन पीठ घेतलेले आहे, लाल तिखट घेतलेलं आहे, हळद घेतलेली आहे, हिंग घेतलेले आहे. थोडंसं मी इथे हिरवी मिरची आणि आल्याचा जो ठेचा आपण बनवला होता तो यामध्ये घातलेला आहे. चिंचगोळाची चटणी एक चमचा यामध्ये घातलेला आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं, थोडंसं पाणी घालून घट्टसर असं आपल्याला पीठ इथे खलून घ्यायचं.
पानं आपण पहिलीच धुवून सुकून घेतली होती. त्यानंतर लाटण्याने आपल्याला पानं पाठीमागच्या भागाने लाटून घ्यायची, म्हणजे ज्या शिरा असतात त्या इथे मोडल्या जातात, त्यामुळे वडी अजिबात सुटत नाही. पीठ आपल्याला सगळीकडे पसरून लावायचं. आता किती पानांची तुम्ही लेयर्स बनवून ही वडी बनवताय त्यानुसार तुम्हाला इथे पानं घालून पीठ लावून व्यवस्थित वडी आपल्याला इथे बनवून घ्यायची. या पद्धतीने दुमतलं ना की पीठ लावायचं, म्हणजे तळताना किंवा वडी शालो फ्राय करताना अजिबात सुटत नाही. तर या पद्धतीने इथे मी पीठ लावून घेतलेले आहे आणि घट्टसर अशी आपल्याला इथे वडी इथे बनवून घ्यायची आहे. रोल बनवून घेतलेला आहे इथे. या पद्धतीनेच आपण इथे दुसरा सुद्धा रोल इथे बनवून घेणार आहे. चाळण घेतलेली आहे, चाळणीला थोडंसं तेल लावायचं म्हणजे वडी चाळणीला अजिबात चिटकत नाही. दुसरा रोलसुद्धा आपला इथे बनवून तयार झालेला आहे. आता मी इथे चार चार पानांचाच रोल करून घेतलेला आहे, म्हणजे वडी पटकन शिजली जाते आणि तेलामध्ये तळताना किंवा शॅलो फ्राय करताना सुटणार नाही. कढईमध्ये पाणी घालायचं, एक ग्लासवर स्टँड ठेवून चाळणी त्यावरती झाकण ठेवून अगदीच आपल्याला दहा मिनिटांमध्ये वड्या इथे उकडून घ्यायच्या. तर वड्या इथे आपण उकडायला ठेवल्या त्या दहा मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता वड्या व्यवस्थित अशा आपल्या उकडल्या गेलेल्या आहे. कमी पानांची रोल असल्यामुळे ना वड्या पटकन उकडल्या जातात. तर इथे शक्यतो घाई जेव्हा असते तेव्हा कमीच पानांचा रोल इथे करून घ्यायचा. वड्या आपल्या उकडून झालेल्या आहे, थंड करायला साईडला ठेवूया. तोपर्यंत इथे आपण वरण बनवून घेणार आहे. एक वाटी मी इथे तुरीची डाळ घेतलेली आहे, तुम्ही मुगाची तुरीची कशाची वापरू शकता. स्वच्छ धुवून घ्यायची, हळद हिंग घालायचं, मीठ घालायचं, थोडंसं ते तेल आपल्याला पळीभर यामध्ये घालून कुकरला अगदीच पाच सहा शिट्ट्या करून डाळ एकदम आपल्याला मऊसूद अशी शिजवून घ्यायची. तर इथे आज आपण वरणाला सुद्धा कसलाही लसूण बिसणाची फोडणी देणार नाही, तर एकदम साध्या पद्धतीने आपण वरण इथे बनवून घेणार आहे. डाळ आपली इथे शिजून झाली की डाळ चमच्याने चांगली हटवून घ्यायची. त्यानंतर ना कढईमध्ये तेल घालून जिरी मोहरी, दोन हि दोन तीन हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, हळद, हिंग यामध्ये घालायचं. थोडंसं तुम्हाला वाटलंच तर खोबरं मी इथे किसून घेतलेलं आहे, खोबरं घालायचं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून दोन मिनटं हे सगळं आपल्याला इथे चांगलं परतून घ्यायचं. परतत असताना गॅस मात्र बारीक ठेवायचा. त्यानंतर शिजवलेली हटवून घेतलेली डाळ यामध्ये घालायची. अंदाजानुसार पाणी आणि मीठ घालून एक खळखळून अशी वरणाला इथे उकळी काढून द्यायची. उकळी आली की दोन चार मिनटं ते तसंच उकळतं ठेवायचं, म्हणजे जो मसाला आपण घातलेला असतो तो चांगला शिजला जातो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हळदीला कलर चांगला येतो वरणाला. तर इथे आपलं वरणसुद्धा बनवून तयार झालेले आहे, बघू शकता वरणाची तयारी झालेली आहे. त्यानंतर आपण इथे भात लावून घेणार आहे. एक वाटी इंद्रायणी तांदूळ मी इथे घेतलेला आहे. स्वच्छ असा धुवून घ्यायचा. त्यानंतर त्यामध्ये पाणी घालून अंदाजानुसार चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि शिजवतानाच आपल्याला तूप घालून घ्यायचं. म्हणजे आपल्याला नंतर तूप नाही घेतलं ताटामध्ये किंवा पानामध्ये वाढून तरी चालतं. दोन तीन शिट्ट्या घेऊन आपल्याला इथे भात शिजवून घ्यायचा आहे. भात शिजेपर्यंत इथे आपल्याला खीर बनवून घ्यायची आहे. तूप दोन चमचे घालून घेतलेले आहे. काजू, बदाम, बेदाणे, पिस्ता यामध्ये घालायचा. त्यानंतर एक मिनिटभर परतून घ्यायचं. शेव आपल्याला तुपामध्ये चांगली भाजून घ्यायची. त्यानंतर आपल्याला यामध्ये विलायची पावडर थोडीशी घालायची. जायफळ किसून आपल्याला खिरीमध्ये घालून घ्यायचं आहे. इथे आपल्याला खीर बनवताना जेव्हा आपण शेव भाजून घेतली त्यानंतर यामध्ये गरम असं दूध घालायचं आहे. अर्धा लिटर मी इथे दूध घातलेलं आहे. साखर आपल्याला किती गोड पाहिजे त्यानुसार साखर घालायची. जायफळ पावडर आणि विलायची पावडर अर्धा चमचा घालून घेतलेला आहे. व्यवस्थित खीर आपल्याला इथे हलवून घ्यायची. उकळी खिरीला आली की गॅस इथे मीडियम ठेवायचा आणि अगदीच सात आठ मिनटं तशीच उकळती ठेवायची. बघू शकताय खीर आपली इथे चांगली घट्टसर पण नाही आहे, जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही, एकदम व्यवस्थित झालेली. तर इथे झाली आपली खीर बनवून तयार. वड्यासुद्धा आपण इथे थंड करायला ठेवल्या त्या, तर आळूच्या वड्यासुद्धा इथे थंड झालेल्या आहे. त्यानंतर सुरीने आपल्याला इथे असे काप करून घ्यायचे. तर आज आपण तेलामध्ये फ्राय न करता पॅनवरती शालो फ्राय इथे वड्या करून घेणार आहे. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे शक्यतो तेलकट खाणं आपण इथे टाळत असतो आणि जास्त तेलकटसुद्धा नको, हेल्दी पाहिजे, कमी वेळेत पटकनी झालं पाहिजे, म्हणून इथे आपण शालो फ्राय करून घेतो. पॅनवरती तेल पसरून घ्यायचं, वड्या आपल्याला त्यावरती ठेवून घ्यायच्या, वरून थोडंसं तेल परत एकदा बुरबुरायचं. त्यानंतर खालच्या साईडने थोड्याशा आपल्या भाजल्या गेल्या की उलट्या करायच्या आणि दोन्ही साईडने चांगला मस्त असा हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत वड्या इथे चांगल्या आपल्याला शालो फ्राय करून घ्यायच्या. असं केल्यामुळे काय होतं, वडी तेलकटसुद्धा होत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे वडी सुटतसुद्धा नाही आणि मस्त खायला तेलकट नसल्यामुळे पण खायला ती छान लागते. तर वड्या आपल्या इथे बनवून तयार झालेल्या आहे. सगळ्या शेवटी आपण इथे घेणार आहे चपाती बनवून. आता चपातीचं पीठ आपण शे सगळ्यात पहिलंच इथे मळून ठेवलं होतं. जसं आपण नेहमी मळतो, आपली पद्धत जी असते त्याच पद्धतीने इथे मळून घ्यायचं, म्हणजे पीठ चांगलं भिजतं बाकीची तयारी होईपर्यंत. चपाती लाटून घ्यायची आणि गवळी गवळी असतानाच उलटी करून आपल्याला तेल किंवा तूप काही तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे लावून घेऊ शकता. दोन्ही साईडनी चांगली आपल्याला इथे भाजून घ्यायची, खरपूस भाजून घ्यायची, खायला खूप छान लागते. तर इथे बघू शकताय तुम्ही चपातीसुद्धा आपली इथे बनवून तयार झालेली आहे. आता बनवूया आपण श्रावणी सोमवारची उपवास सोडण्याची सात्विक थाळी. भात आपल्या पानामध्ये सगळ्यात पहिला ठेवून घ्यायचा, वरण ठेवलेले, शेवग्याची आमटी, खीर, बटाट्याची भाजी आपण इथे ठेवून घेतलेली. आळूच्या वड्या, आळूच्या वड्यांना सगळ्यात जास्त महत्त्व असतं. जेव्हा उपवास तापवास असतं, नैवेद्याच्या थाळीमध्ये आळूची वडी आणि बटाट्याच्या भाजीला, खिरीला, कढीला, वरण भाताला ह्या सगळ्या गोष्टींना खूप महत्त्व असतं. इथे मी कोकोनट बर्फी ठेवून घेतलेली, जी आपण पहिली बनवून घेतलेली, व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. अशा पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने कांदा लसूण न घालता उपवासासाठी थाळी बनवून घेतली. तुम्हाला ती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आवडली.